बघा, ही पूर्ण हा प्रवास हा लोकसभा, विधानसभा, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मतदारांना, जनतेला कळून चुकलेलं आहे की ह्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वात महायुतीचे सगळेच उमेदवार अगर आम्ही जिंकून दिले तर आमच्या प्रत्येक गावाचा विकास होऊ शकतो असा जनतेला विश्वास बसलेला आहे. म्हणूनच ठाकरे सेनेचे नेते सोडा, त्यांना उमेदवार पण साधे त्यांना हक्काचे मिळत नाही आहेत. त्यांना एवढ्या वर्ष जनतेने सत्ता देऊन पाहिलेली, 2014पासून ते 24पर्यंत ठाकरे सेनेकडेच इथे सगळी सत्ता होती, खासदार होते, आमदार होते. काय केलं आमच्या जिल्ह्यासाठी? कुठला विकास आणला? किती मुलांना रोजगार दिले? या सगळ्या गोष्टी आता जनतेला कळून चुकल्या असल्यामुळे 14ला जो काय विजयाचा झंझावात राणेसाहेबांच्या नेतृत्वात जे सुरू झालेलं आहे, मला विश्वास आहे महायुतीचे आमचे सगळे उमेदवार घासून नाही ठासून निवडून येतील.
सर, AR. Rahman यांनी काही वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, ते कपिल शर्माच्या शोमध्ये सुद्धा आले होते. त्यावेळी तुम्ही आपण नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त केलाय, एक ट्विटच्या माध्यमातून तुम्ही निषेध व्यक्त केला, काय?
नाही, माझा मुद्दा असा आहे की असंच कोणी पाकिस्तानच्या विरोधात, कराचीच्या विरोधात, बांगलादेशच्या विरोधात कोणी अशा पद्धतीने वक्तव्य केलं असतं तर त्या त्या इस्लामिक राष्ट्रांनी त्यांना जिवंत तरी ठेवलं असतं का? की कापून बाहेर फेकलं असतं? मग आम्ही अशा लोकांना आपण कपिल शर्मासारख्या शोला का बोलवतोय, जे देशविरोधी वक्तव्य करतात, भूमिका घेतात? म्हणून अशा पद्धतीने आमच्या देशाचा अपमान करणारे, हिंदू समाजाचा अपमान करणाऱ्या लोकांना कुठल्याच व्यासपीठावर बोलू नये, बहिष्कार टाकला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये आमच्या देशाच्या विरोधात, हिंदू समाजाच्या, हिंदू राष्ट्राच्या विरोधात कोणीही चुकीचं बोलण्याची हिंमत करणार नाही, एवढी भीती निर्माण केली पाहिजे. चला.